जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब आणि छत्रपती शाहू महाराज यांना मुजरा करून मी श्री व्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पाटील आज सरसेनापती खंडेराव दाभाडे आणि त्यांच्या घराण्याचा इतिहास आपल्या पुढे मांडण्यासाठी इथं उपस्थित आहे. आज संभाजी पुत्र छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज यांच्या पुण्यदिनाच्या निमित्ताने त्यांना वंदन करून आज माझ्या व्याख्यानाला सुरुवात करत आहे. सरसेनापती खंडेराव दाभाडे आणि दाभाडे घराणं हे स्वराज्यनिष्ठ म्हणून मानलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजापासून मराठशाहीच्या अंतापर्यंत या घराण्याने एकनिष्ठेने सेवा केली आणि अतिशय शूर असलेलं हे घराणं ज्यांनी मराठशाही वाचवण्यासाठी शेवटपर्यंत प्रयत्न केले. सरसेनापती खंडेराव दाभाडे हे छत्रपती शाहू महाराज थोरले यांच्या काळामध्ये हे सेनापती म्हणून उदयास आले आणि गुजरातवरती त्यांनी निर्विवाद आपलं वर्चस्व स्थापन केलं. स्वामीनिष्ठा हीच त्यांची दौलत असं ते म्हणायचे. असा निष्ठावान स्वामीनिष्ठ सरसेनापती यांचं घराणं मूळचं तळेगावचं पाटील घराणं. पाटील घराणं ते मराठी सेनापती अशा प्रकारची महत्त्वपूर्ण कामगिरी त्यांनी स्वराज्यामध्ये केलेली आपल्याला दिसून येते. आणि त्यांचे मूळ पुरुष बजाजी दाभाडे हे तळेगावचे पाटील होते. त्यांचे थोरले पुत्र येसाजी हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेवेत होते. महाराज जेव्हा आग्र्याला गेले आणि आग्र्याच्या काळामध्ये 3.5-4 महिने तिथं थांबावं लागले, त्या काळामध्ये राजपरिवाराची सेवा करण्याची, त्यांची काळजी घेण्याचं काम यांनी केलं, येसाजी दाभाडे यांनी. अशा प्रकारे तळेगावच्या पाटलापासून सुरुवात झालेली आणि त्यानंतर त्यांचेच पुत्र, थोरले पुत्र खंडेराव दाभाडे हे छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये सेनापती झाले. छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये महाराज सुटून आले त्यावेळेला त्यांना सरसेनापती धनाजी जाधवराव येऊन मिळाले आणि काही काळ म्हणजे त्यांच्या मृत्यूच्या पर्यंत ते मराठा सेनापती म्हणून, छत्रपती शाहू महाराजांचे सेनापती म्हणून त्यांनी उत्तम कामगिरी केली. त्यानंतर त्यांचे पुत्र चंद्रसेन जाधवराव हे काही काळ सेनापती म्हणून महाराजांकडे राहिले, पण पुढे ते तारा राणीला मिळाले आणि त्यानंतर निजामाकडे गेले. त्यानंतर स्वराज्याची एकनिष्ठेने सेवा करण्याचं कार्य खंडेराव दाभाडे यांनी केलं. अर्थात छत्रपती संभाजी महाराजांची हत्या झाल्यानंतर राजपरिवाराला चिंता लागली आणि येसुबाईंनी ठरवलं की आता रायगडसुद्धा काही फार काळ टिकणार नाही आणि अशा वेळेला सगळ्यांनी इथं थांबणं योग्य नाही. आपण सगळे थांबलो तर पकडले जाऊ. उद्या रायगड पडल्यानंतर आपण सगळे पकडले गेले तर स्वराज्याचा कारभार कसा चालणार? म्हणून महाराणी येसुबाईनं छत्रपती राजारामांना राज्याभिषेक केला आणि ते छत्रपती झाले संभाजी महाराजांनंतर. आणि त्यांना आणि त्यांच्या परिवाराला, तारा राणीला आणि इतर राण्यांना त्यांना घेऊन तुम्ही जिंजीला जा अशी आज्ञा केली. अर्थात जिंजीपर्यंत जाणं म्हणजे सामान्य गोष्ट नव्हती. दक्षिणेकडे जिंजीचा किल्ला, मजबूत किल्ला, तिथं जाऊन तुम्ही स्वराज्याची दुसरी राजधानी थाटा आणि तिथून मोगलांशी झुंज द्या अशी आज्ञा दिली. परंतु त्यांना जिंजीपर्यंत नेण्याची कामगिरी कोण करणार? आणि त्याच वेळेला खंडेराव दाभाडे हे पुढं आले आणि त्याचबरोबर त्यांचे धाकटे बंधू शिवाजीराव दाभाडे या दोघांनी ही जबाबदारी पत्करली की आम्ही राजांना सुरक्षित नेऊ. काळ मोठा बाका होता, मोगलांच्या फौजा जागोजाग होत्या, राजाराम महाराजांना पकडण्यासाठी सावध होत्या, तरीसुद्धा जीवावर उदार होऊन या दाभाडे बंधूंनी त्यांना सुरक्षित नेण्याचे जे वचन दिलं ते शेवटपर्यंत पाळलं, अशी स्वराज्यनिष्ठा होती. त्याचबरोबर धनाजी जाधवराव आणि संताजी घोरपडे यांना संरक्षण देण्यासाठी सतत सिद्ध असायचे. अशा प्रकारचा हा बाका काळ असताना या दोन्ही बंधूंनी, दाभाडे बंधूंनी आणि संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांनी त्यांना सुरक्षित जिंजीला पोहोचवलं. ते राजाराम महाराजांच्या अंगरक्षक म्हणून खंडेराव दाभाडे सावलीसारखे त्यांच्याबरोबर उभे राहायचे. छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये म्हणजे 11 जानेवारी 1717 साली ते सेनापती झाले. अर्थात शाहू महाराज आणि तारा राणी असे दोन गट पडलेले होते आणि याच्या वादामध्ये निर्णायक भूमिका निभावण्याचं काम खंडेराव दाभाडे यांनी केलं. त्यांनी दोघांनाही समजुतीनं राहायला सांगितलं. आणि अशा प्रकारे मराठी राज्य वाढवायचं असेल तर आपसात तडजोड ही केलीच पाहिजे आणि ते करण्याचं काम त्यांनी केलं. तेव्हा अशा प्रकारचं एक महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व मराठशाहीच्या काळामध्ये आपल्याला दिसून येतं. छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये त्यांचा राज्यकारभार स्थिर करण्याचं काम सेनापती म्हणून खंडेराव दाभाडे यांनी केलं. आणि एवढंच नाही, महाराणी येसुबाई शाहू महाराज जरी सुटून आले तरी मोगलांच्या कैदेत होत्या आणि त्यांना सोडवण्याची जबाबदारी खंडेराव दाभाडे यांनी आपल्यावर घेतली. बरोबर बाळाजी विश्वनाथ पेशवे आणि 50,000ची फौज घेऊन ते दिल्लीला गेले आणि दिल्लीच्या बादशहाला धमकावून महाराणी येसुबाईची सुटका करायला त्यांना भाग पाडलं. नाहीतर आम्ही दिल्ली फोडून तोडून मोकळी करू असा दम दिल्याने शाहू महाराजचे हे सेनापती जितके धाडसी होते की दिल्लीवर हल्लासुद्धा केला असता, पण बादशहानं पडतं धोरण घेतलं आणि येसुबाई महाराणी साहेब यांची सुटका झाली आणि त्यांना सुरक्षित सातारला आणलं गेलं. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण कामगिरी त्यांची आहे. माळव्यामध्ये पवार, इंदूरला होळकर, ग्वाल्हेरला शिंदे, जशी सुभ्याची वाटणी झाली त्याचबरोबर यांच्याही कार्यक्षेत्राची वाटणी झाली आणि त्यांना बागलान खानदेशामध्ये व गुजरातचा सुभा सेनापती दाभाडे यांना देण्यात आला. आणि अशा प्रकारे सेनापती दाभाडे यांनी सेनेची उभारणी गुजरातमध्ये केली. स्थानिक तिथले कोळी आणि वन्य जमातींना बरोबर घेऊन गडी बसवली आणि त्या सुभ्यामध्ये त्यांनी निर्विवाद आपलं वर्चस्व स्थापन केलं. इसवी सन 1719मध्ये त्यांनी सुरतेवर स्वारी करून मोगली फौजेंचा पराभव केला आणि सोनगड येथे कायमचे ठाणे उभारून गुजरातवर खंडणी आणि चौथाई बसवली. अर्थात पुढे त्यांनी ही जबाबदारी दमाजी गायकवाड, त्याच्या अगोदर पिलाजी गायकवाड आणि दमाजी गायकवाड हे दोन्ही पिता पुत्र अतिशय शूर होते, त्यांच्यावर ही जबाबदारी दाभाडे यांनी सोपवली आणि गायकवाडांनी ती पूर्णपणे पार पाडली आणि पुढे गायकवाडच त्या सुभ्याचे प्रमुख झाले आणि अशा प्रकारे गायकवाडांचं राजघराणं गुजरातमध्ये बडोद्याला उभं राहिलं. त्यांच्या स्वाऱ्यामुळे, दाभाड्यांच्या स्वाऱ्यामुळे मोगली सत्ता खिळखिळी झाली आणि अशा प्रकारे महत्त्वपूर्ण कामगिरी बजावून दगदगीनं इसवी सन 17 सप्टेंबर म्हणजे 17 सप्टेंबर 1729मध्ये त्यांचा मृत्यू झाला. अर्थात दाभाड्यांचा मृत्यू झाला तरी मराठशाहीमध्ये दाभाड्यांच्या कार्याला कुठं खंड पडला नाही. खंडेराव दाभाड्यानंतर छत्रपती शाहू महाराजांनी त्यांचे थोरले पुत्र त्र्यंबकराव दाभाडे यांना सेनापती पद दिलं परंतु गुजरातच्या सुभ्यावरून थोरले बाजीराव पेशवे आणि दाभाडे यांच्यात वाद सुरू झाला. अर्थात शाहू महाराजांना न सांगता हे दोघे एकमेकाशी भिडले गेले आणि डबई येथे गुजरातमध्ये युद्ध झालं. अर्थात दाभाड्यांचा मोकासा हा गायकवाडांकडे गेला आणि पुढच्या काळामध्ये, परंतु तोपर्यंत त्र्यंबकराव दाभाडे हे सेनापती झाले होते, त्यांच्या ताब्यात होता आणि बाजीराव पेशव्यांना तो हवा होता, कारण उत्पन्नाच्या दृष्टीने पाहिलं तर गुजरात संपन्न होता आणि बाजीराव पेशव्याला तो हवा होता. त्यामुळे बाजीराव पेशव्यांनी तो सुभा सोडायला सेनापती दाभाड्यांना सांगितलं. दाभाड्यांनी ते ऐकलं नाही आणि मग डबई येथे दोन्ही सेनेमध्ये युद्ध झालं. त्यामध्ये काही मराठा सरदार इकडे, काही मराठा सरदार तिकडे. पवार आणि दाभाड्यांची बाजू घेतली आणि उदाजीराव पवार हे खासे धारचे झालेले पुढे महाराज यांनी पेशव्यांच्या विरुद्ध हत्यार उपसलं. परंतु या युद्धामध्ये त्र्यंबकराव दाभाड्यांना भाला लागला आणि त्र्यंबकराव दाभाडे सेनापती पडले. त्यामुळे युद्ध तिथंच थांबवावं लागलं. बाजीराव पेशव्यांनी पळ काढला तिथून, कारण त्यांना माहीत होतं की दाभाडे सेनापती मारले गेल्यानंतर उमाबाई दाभाडे या त्यांच्या मातोश्री अत्यंत शूर होत्या, त्या आपल्याला सोडणार नाही. आणि मग बाजीराव पेशवे पुण्याला आले आणि बाजीराव पेशव्यांनी तिथून सातारला प्रयाण केलं शाहू महाराजांकडे, कारण त्यांना माहीत होतं की उमाबाई आपल्याला सोडणार नाही. आणि ही बातमी उमाबाईंना कळल्यानंतर उमाबाई फौज घेऊन बाजीरावाच्या पाठलागावर निघाल्या. त्या पुण्यामध्ये आल्या आणि पुण्याला आल्यानंतर बाजीरावांनी तिथून पलायन केलं आणि ते शाहू महाराजांच्या चरणाशी लीन झाले. अर्थात शाहू महाराजांना त्यांनी हकीकत सांगितली. शाहू महाराजांनी बाजीरावाची सुद्धा कान उघडणी केली की तुम्हाला युद्ध करण्याची काय गरज होती, तो मोकासा जर दाभाड्यांचा होता तर तुम्हाला मध्ये हस्तक्षेप करण्याचं कारण नव्हतं आणि तुम्हाला हवा होता तर मला सांगायला पाहिजे होतं. बाजीरावाने आपली चूक मान्य केली, परंतु उमाबाईला समजावणार कोण, कारण उमाबाईंनी प्रतिज्ञा केली होती की बाजीराव पेशव्याला मी ठार मारीन आणि त्यामुळे बाजीराव पेशवे घाबरले आणि शाहू महाराजांना त्यांनी रदबदली करायला सांगितले. मग पुढे शाहू महाराज त्यांना बाजीराव पेशव्यांना घेऊन तळेगावला उमाबाईकडे गेले आणि उमाबाईंना सांगितलं की युद्धामध्ये हानी होते, नाईलाज आहे. दोघांनी समजुतीने घ्यायला पाहिजे होतं, घेतलं नाही. त्र्यंबकराव पडले याचं दुःख आम्हालाही आहे, परंतु तुम्ही समजुतीने घ्या आणि बाजीरावाला माफ करा, त्यांना आपला पुत्र माना. आणि छत्रपती शाहू महाराजांचा शब्द उमाबाईंनी शिरसावंद्य मानला आणि त्यांना मान दिला. पुढे गुजरातमध्ये जोरावर खान नावाचा मोगली सुभेदार चालून आला आणि तो भयंकर होता. ही वार्ता छत्रपती शाहू महाराजांच्या कानावर पडली आणि छत्रपती शाहू महाराजांनी दरबार भरून विचारलं की त्र्यंबकराव पडले, सेनापती गेले, आता सेनापती सध्या तरी नाही आहे, नेमणूक केलेली नाही, तर जोरावर खानाचा बंदोबस्त करण्यासाठी कोण जातो? दरबारामध्ये मोठमोठे सरदार असताना सुद्धा कुणी जबाबदारी घ्यायला तयार नाही नव्हते. आणि म्हणून सेनापती उमाबाई दाभाडे यांनी सांगितलं की आम्हाला सेनापती पद द्या आणि आम्ही जोरावर खानाचा पराभव करू, त्याचा बंदोबस्त करू. महाराजांनी त्यांना सेनापती पदाची वस्त्रे दिली. मराठ्यांच्या काळातले एक पराक्रमी सेनापती म्हणून उमाबाई दाभाडे यांचा उल्लेख केला जातो. त्यांच्याबद्दल विशेष भाग मी मागे जाहीर केलेला आहे किंवा यूट्यूबला मी प्रसारित केलेला आहे. तेव्हा गुजरातमध्ये चालून फौजेसह सेनापती उमाबाई दाभाडे गेल्या आणि त्यावेळेला या जोरावर खानानं उमाबाईंना निरोप पाठवला की अरे तू विधवा बाई, माझ्यावर कशाला चालून येत, मला मोठमोठे शत्रू चळचळा कापतात, तू माघारी जा, तुझी मुलं लहान आहेत, त्यांची काळजी घे. तेव्हा उमाबाईंनी त्याला निरोप पाठवला की तुला समजेल उमाबाई कोण आहे ते, मी मराठ्याची सेनापती आहे आणि आम्ही मरणाला घाबरत नसतो. माझे मुलं लहान आहेत का मोठी आहेत त्याची चिंता तू करू नको. त्याच्यासाठी आमचे छत्रपती शाहू महाराज हे समर्थ आहेत. आणि जोरावर खान भद्राच्या किल्ल्यामध्ये जाऊन बसला. भद्राचा किल्ला मजबूत, आता तो फोडायचा कसा किंवा त्याचा बंदोबस्त जोरावर खानाचा कसा करायचा. युद्ध पेटलं, घनघोर युद्ध पेटलं, आतूनही गोळीबार होत होता, परंतु मराठे तटाला भिडले आणि शिड्या कमी पडल्या. तेव्हा उमाबाईने सांगितलं की प्रेत पडलात ना ते पेटून द्या आणि दरवाजा तोडा, तुटे जळून जाईल. मराठ्यांनी तिथं पडलेली प्रेत पेटून दिली आणि दरवाजा मोडला गेला. काही मराठे शिड्यांनी वर चढले आणि किल्ल्यामध्ये प्रवेश केला आणि अशा प्रकारे शत्रूचा पराभव केला. जोरावर खान पकडला गेला मराठ्यांनी आणि सैनिक जे उमाबाईचे होते त्यांनी त्याला उमाबाईच्या समोर उभा केला आणि उमाबाईनं त्याच्या छातीला तलवार लावून विचारलं की मी विधवा आहे, बाई माणूस आहे, काय वाटतं तुला? तेव्हा तो म्हटला की माँ साहेब मुझे आप क्षमा कीजिए, मेरी गलती हो गई, गलती हो गई, मुझे छोड़ दीजिए, जो चाहे मैं आपको दूंगा, जितनी रकम चाहिए मैं दे दूंगा, मुझे छोड़ दीजिए, हम वापस कभी भी गुजरात पर आक्रमण नहीं करेंगे. असं म्हटल्यानंतर उमाबाईनं सांगितलं, हे काम माझं नाही आहे, मी तुला आता छत्रपती शाहू महाराजांच्या समोर उभं करणार आणि ते निर्णय घेतील तो आम्हाला मान्य होईल. आणि अशा प्रकारे जोरावर खानाला बंदी बनून छत्रपती शाहू महाराजांच्या पुढे हजर केलं. महाराजांनी पुढे त्याला मोठी रक्कम घेऊन दंड करून आणि स्वराज्यावर पुन्हा चालून येणार नाही असं लिहून घेऊन सोडून दिलं. तेव्हा छत्रपती शाहू महाराजांनी त्यावेळेला दरबार भरवला आणि उमाबाई साहेबांचा सन्मान केला. उमाबाई दाभाडे ह्या पहिले सेनापती म्हणजे दाभाडे घराण्यातील खंडेराव दाभाडेंच्या पत्नी, तेव्हा त्यांचा सन्मान छत्रपती शाहू महाराजांनी केला. आणि त्याच वेळेला महाराजांनी त्यांना सांगितलं की तुम्ही गंगाजळ निर्मळ आऊसाहेब आहात अशा प्रकारचा गौरव करून आणि सोन्याच्या तोड्याचा मान त्यांना दिला जो भोसले घराण्याला होता. कारण सोन्याचा तोडा स्त्रियांनी पायात घालायचा मान फक्त तोपर्यंत भोसले घराण्याला होता, तोच मान उमाबाई साहेबांना दिला. अशा प्रकारचा एक दैदिप्यमान इतिहास या दाभाडे तळेगावच्या सरदार सेनापती दाभाड्यांचा आहे. पाटीलकीपासून सुरुवात केलेलं हे दाभाडे घराणं मराठशाहीचं सेनापती म्हणून प्रसिद्धीस आलं आणि आपल्या कर्तबगारीनं इतिहासाचं एक पान स्वराज्याच्या इतिहासामध्ये त्यांच्याकडून लिहिलं गेलं. अशा प्रकारच्या पराक्रमी घराण्याला मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.